नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त मंडळ या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, बऱ्याचशा लोकांना असा प्रश्न पडतो की Shri Swami Samarth गुरुचरित्र पारायण का करावे? आता Shri Swami Samarth महाराज पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक केंद्रामध्ये सामूहिक गुरुचरित्र पारायण पठण चालू आहे. तर प्रत्येकाच्या मनामध्ये असा प्रश्न निश्चित आला असेल की गुरुचरित्र पारायण केल्याने नेमकं होतं काय, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया. सर्वांनी पारायण हा शब्द ऐकला असेल व अनेकदा कानावरही पडलेला असेल. खास करून दत्त जयंती, Swami Samarth प्रकट दिन, गजानन महाराज प्रकट दिन यावेळी पारायण हमखास केले जाते. स्वामी भक्तांनो, काय असते पारायण, ते काय करावे, त्यामुळे काय मिळतं आणि विशिष्ट संत चरित्राचेच का करावे ते आपण पुढे बघूया. पारायण सात दिवसाचे केले जाते. यामुळे या सात दिवसात एक वेळ ठरवून वाचन करणे, म्हणजे आज सकाळी सातला पारायणास बसलो तर उद्याही त्याच वेळी सुरुवात करणे होय. नंतर येथे एक भुक्त राहणे व एक धान्य खाणे, म्हणजे आज संध्याकाळी उपवास सोडताना जर मुंगाच्या डाळीचे वरण व पोळी असेल तर सातही दिवस तेच खावे. स्वामी भक्तांनो, यानंतर पायात चप्पल न घालणे, सातही दिवस काया वाचा मने ब्राह्मणाचे पालन, साध्या चटईवर व कांबळ्यावर सतरंजीवर झोपणे, खोटे न बोलणे, संपूर्ण लक्ष फक्त ईश्वरावर केंद्रित करणे, दुसऱ्याच्या अंथरुणावर पलंगावर न बसणे इत्यादी ह्या नियमांचे पालन करणे. पारायण म्हणजे दक्ष राहणे म्हणजेच पारायण होय. स्वामी भक्ताहो, तर पारायण केल्याने नेमकं मिळतं काय? तर याचं उत्तर, पारायण काही मागण्यासाठी नाही, तर केवळ आपणास काय हवे होते ते आईकडे सांगणे म्हणजे त्या ईश्वरास प्रार्थना करणे होय. स्वामी भक्तांनो, बाळाने कितीही हट्ट केला तरी त्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते. तसे भक्तांसाठी काय योग्य ते फक्त ईश्वरच ठरवत असतो. आपण केवळ ते संकल्परूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे, पण तेही नियमात राहून कासवाप्रमाणे सर्व काही अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून नित्यवृत्ती फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजेच Shri Swami Samarth पारायण. मग जेव्हा लहान मूळ पोळी लाटतं पण आई कौतुकाने तो नकाशाही सुंदर म्हणते व त्या मुलास शाबासकी देते, तसा ईश्वरही आपली दखल घेतोच. म्हणून पारायण करावे. स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये Shri Swami Samarth दत्तगुरू लिहायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami Samarth.